नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिष्यवृत्ती परीक्षा मार्गदर्शन, विषय मराठी, समानार्थी शब्द या घटकाचा आज आपण अभ्यास करूया. सर्वांनी काळजीपूर्वक ऐका, वाचा आणि म्हणा. इंद्र, सुरेंद्र, देवेंद्र, वज्रपाणी, सहस्रनयन, सूरपती. इलाज, उपाय. इशारा, सूचना, खूण. इष्ट, हितावह, योग्य, उचित. इनकार, नापसंती, नाकबुली, निषेध, नकार. इहलोक, मृत्युलोक. उणीव, कमतरता, न्यून, न्यूनता, टंचाई. उपवन, बगीचा, बाग, उद्यान, वाटिका. उदर, पोट, जठर. उदास, खिन्न, दुःखी. उपद्रव, त्रास, छळ. उपनयन, मुंज, मौजीबंधन. उपासना, भक्ती, पूजा, आराधना. उसंत, फुरसत, विसावा, विश्रांती. उग्र, भयंकर, अक्राळ विक्राळ, तामसी, रागीट. उपहास, चेष्टा, थट्टा, मस्करी. उमेद, हिंमत, धैर्य, उत्साह. उतारू, प्रवासी, भाडेकरू. उद्धट, उद्दाम, उर्मट. उदाहरण, दाखला, दृष्टांत, नमुना. उजाड, ओसाड, ओस, निर्जन. उत्कंठा, औत्सुक्य, अतिशय इच्छा. उत्कृष्ट, नामी, फार चांगला, उत्तम, श्रेष्ठ. उदंड, फार, पुष्कळ. उदरनिर्वाह, चरितार्थ. उदीम, धंदा, देवघेव, व्यापार, व्यवसाय, उद्योग. उंदीर, मूषक. उपकरण, साहित्य. कुठार, कुऱ्हाड. कुत्सित, तिरस्कार्य, दुष्ट. कूप, आड, विहीर. कृषीवल, शेतकरी, कृषी, बळीराजा, कृषक. कोल्हा, जंबूक. कोल्हार, कुंभार. कौतुक, स्तुती, प्रशंसा, वाहवा, शाबासकी, वाखाणणी. कंटाळा, उबग, वीट, तिटकारा. खडक, खूप मोठा दगड, शिळा, पाषाण, धोंडा, शिला. खरा, सच्चा, प्रामाणिक. खच, ढीग, रास, थर, गंज, दाटी. खटका, भांडण, बेबनाव, वाद, खडाजंगी, कज्जा.
खचित, निश्चित, खात्रीपूर्वक, खरोखर. खटलं, परिवार, कुटुंब. बालमित्रांनो, अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या विषय घटकांचा अभ्यास जो स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरतो, अभ्यास करण्यासाठी आपण Dnyanankur study tech या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.